नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आता पारंपरिक पद्धतीचं लोणचं बनवणार आहोत. हे लोणच्याच्या कैऱ्या होत्या, ह्या 40 कैऱ्या आहेत आणि ह्या फोडून आणलेल्या आहेत, बारीक बारीक खापा करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याला मीठ व हळद लावून घेणार आहोत. ह्या ठिकाणी आता आपण इथे हळद टाकत आहोत. त्याच्यानंतर 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ असं आपण हळद मीठ लावून आणि त्याला चोळून घेणार आहोत छान असं. हे बघा, अशा पद्धतीने आपण त्याला गोळा करून घेतलेले आहे आणि हाताच्या साहाय्याने आपण त्याला पूर्ण मीठ आणि हळद लावून घेणार आहोत सगळ्या कैरींना. अशा पद्धतीने मी मीठ हळद पूर्ण कैरींना लावून घेणार आहोत. माझ्याकडे छोटी परात असल्यामुळे मी एकाच ठिकाणी तेवढ्या लावून झाल्यावर खालच्या कैऱ्या ज्या आहेत कापडावरच्या त्या टाकणार आहोत. अशा पद्धतीने मीठ आणि हळद लावून ठेवणार आहोत. 8 ते 10 तास आपण ह्या कैऱ्या मीठ हळद लावून वाळवणार आहोत. तर आता बघा, ह्या ठिकाणी मी दालचिनी घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, मेथी घेतलेली आहे, मिरी घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे आणि वेलदोडे घेतलेले आहे. हे लाल तिखट घेतलं आहे अर्धा किलो आणि बडीशोप आहे. हे लाल तिखट आणि राई डाळ जी आहे तर ती 3-3 पावशेर घेतलेली आहे आणि बाकीचं सगळं आपल्याला जितकं लागेल, म्हणजे आपल्याला मिरी हे 10-10 20-20 रुपयाची अशी मिरी, लवंग, बडीशोप, दालचिनी, मेथी अशी घेतलेली आहेत. हे बघा, या ठिकाणी आता आपण आणि मीठ, आता सगळ्यात आधी आपण इथे 3 वाट्या मीठ टाकून घेतलेलं आहे. 3 वाट्या मीठ टाकल्यानंतर ह्या ठिकाणी बघा 3 वाट्या आपण आता राईची डाळ टाकून घेणार आहोत. ही राई डाळ टाकून घेणार आहोत 3 वाट्या. मी ही 3 वाट्या राईची डाळ तसंच 3 वाट्या मीठ टाकून घेतलेलं आहे. मला थोडी कमी वाटली त्याच्यामुळे मी अजून टाकून घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने ही पूर्णच मी मसाला कालवून घेणार आहेत. त्याच्यात बघा, आता आधी मीठ टाकलं, राई डाळ टाकली. आता आपण इथे 3 वाट्या तिखट टाकणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने इथे 3 वाट्या तिखट टाकणार आहोत. जितकं मीठ टाकलेलं आहे आपण तेवढे तिखट टाकून घेतलेलं आहे. मला थोडं कमी वाटलं तर मी आणखीन थोडं वरून टाकलेलं आहे. आणि एका साईडला ह्या 7 ते 8 तास कैऱ्या वाळवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी बडीशोप टाकणार आहोत. थोडी बडीशोप जी आहे ती आपण थोडी मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण हिंग टाकलेला आहे.
हिंग टाकल्यानंतर आपण जे दालचिनी, लवंग, मिरी हे अर्धे अर्धे मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत, अर्धे अर्धे आणि अर्धे तसेच ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने हे सगळे आपण हे अख्खे अख्खे आहे ते सुद्धा आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर हे तेल चांगलं गरम केलेलं आहे, त्याच्यात लवंग व मिरी अशी टाकून ठेवलेली आहे. तेल गरम केल्यानंतर ते थोडं गार होऊ दिलेलं आहे, असं कोमट गार झालेलं आहे ते तेल. आता आपल्याला ह्या जे आपण जे मिश्रण केलेलं आहे त्याच्यात ते वतायचं आहे. बघा असे हे जे आहे परातीत आपण जे मिश्रण करून ठेवलेलं आहे त्याच्यात वतायचे आहे. आणि आपण ह्या 7 ते 8 तास कैऱ्या वाळवून ठेवलेल्या आहेत, त्याला मीठ आणि हळद लावून आता आपण इथे हे थंड झालेलं आहे तेल, असं कोमट आहे आणि ते आपण आता याच्यात ओतून दिलेलं आहे. 2 किलो तेल घेतलेलं आहे आपण त्याच्यासाठी आणि हे छान असं कालवून घेणार आहोत. त्याच्यानंतर मला थोडं कमी वाटलं, मग मी परत अजून त्याच्यात टाकलेलं आहे. मसाला पण आपण 2 ते 3 तास असा जो आहे तो करून ठेवलेला आहे लोणच्याचा. हे बघा अशा पद्धतीने आपण तो 2 ते 3 तास आपण हा मसाला तयार करून ठेवलेला आहे. असा हा आपण 2-3 तास तयार करून ठेवला. त्याच्यानंतर तेल येत असतं त्याच्यावर. आता आपण ह्या एका पातेल्यात हे अर्धा मसाला जो आहे तो आपण लोणच्याचा जो मसाला आहे तो आपण याच्यात टाकून घेणार आहोत. पातेल्यात टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यात आपण ज्या ह्या कैऱ्या आहे वाळवलेल्या आहे, बघा अशा पद्धतीने वाळून गेलेल्या आहेत. ते वाळवलेल्या कैऱ्या ज्या आहेत त्या आपण त्याच्यात टाकणार आहोत.
मी तुम्हाला आज दोन प्रकारचे लोणचे दाखवणार आहे, एक कैरीचं आणि एक कोळंबीचं. हे बघा, अशा पद्धतीने आणखीन त्याच्यात आपण आता ह्या ज्या वाळलेल्या कैऱ्या आहेत त्याच्यात आपण छान असं कालवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण कालवून घेतलेलं आहे. कालवल्यानंतर आपण ह्या ठिकाणी आधी खाली ना थोडंसं हे आपण इथे थोडा खार टाकणार आहोत बरणीच्या खाली. जो आपण मसाला केलेला होता लोणच्याचा तो आपण आता याच्या खाली टाकलेला आहे तसा. त्याच्यानंतर अशा पद्धतीने इथे आपण पसरवून दिलेला आहे बरणीत. आता आपण इथे लोणचं भरून घेणार आहोत त्या बरणीत. पूर्ण असं आपण याच्यात आता लोणचं भरून घेतलेलं आहे. आपण ह्या काचेच्या बरण्यांमध्ये हे लोणचं भरलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ते तेल यायला सुरुवात झालेली आहे. आपले हे जे आहे 7 ते 8 तासानंतर पूर्ण तेल येऊन बरणीच्या वरती येतं. त्याच्यानंतर आपण हा मसाला उरवलेला आहे, त्याच्यात आपण आता हे मी तुम्हाला म्हटली दुसऱ्या पद्धतीचे एक जे लोणचं आहे, ही जी कोळंबी आहे किंवा याला सोडे म्हणतात ते जे आहे, तर आपण जो मी मसाला उरवून ठेवलेला होता त्याच्यात आपण हे सोडे जे आहे छान असे धुवून टाकलेले आहेत आणि ते कोळंबीचे लोणचं आपण आता याच्यात आपण ते कोळंबीचं लोणचं एका छोट्या बरणीत भरून ठेवणार आहोत. खूप सुंदर लागतं. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लोणचे तयार करून बघा. माझे जर तुम्हाला लोणच्याची पद्धत जर आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे अशा पद्धतीने आपण आता दोन पद्धतीचे लोणचे भरलेले आहे. जो लोणच्याचा मसाला होता तोच आपण तिखट मसाला बाजूला काढून ठेवलेला आहे आणि हे जे कोळंबीचं लोणचं आहे हे तयार केलेलं आहे. बघा, आपण हे अशा छोट्या बरणीत हे लोणचं असं भरून ठेवणार आहोत. खूप सुंदर लागतं. मी थोडंच बनवलेलं आहे आणि तुम्हाला जर वर्षभरासाठी करायचं असेल तर तुम्ही जास्त पद्धतीने सुद्धा असं करू शकतात. आपला जो लोणच्याचा मसाला असतो त्याच पद्धतीने हे कोळंबीचं फक्त त्याच्यात जी आहे ती वाळलेली कोळंबी टाकायची आणि हे कोळंबीचं लोणचं खूप सुंदर लागतं. थोडं 8 ते 10 दिवस झाले की ते मुरल्यानंतर त्याची टेस्ट वेगळी येते आणि खूप सुंदर असं हे कोळंबीचं लोणचं लागतं.
अशा पद्धतीने मी तुम्हाला दोन प्रकारचे लोणचे सांगितलेले आहे. एकाच जे लोणच्याचा आपण जो तयार करतो मसाला त्याच पद्धतीचं मध्ये आपण हे कोळंबीचे लोणचे तयार केलेले आहेत. हे छान असे बघा असं तेल येणार आहे त्याच्यावरती मुरल्यानंतर. हे बघा अशा पद्धतीने हे मी तुम्हाला म्हटलीच. आणि बरणीत भरून ठेवल्यानंतर थोडं कापडाने असं बांधून ठेवायचं असतं हवेशीर, म्हणजे छान असतं.